नमस्कार, Daily Home Cooking Food मध्ये आपलं स्वागत आहे. वाव, खूपच सुंदर. बघा झालेत की नाही छान अशा चणा डाळीच्या वड्या. आज आपण बनवणार आहोत चणा डाळीच्या डाळ वड्या. त्यासाठी आम्ही या ठिकाणी एक कप चणा डाळ आपल्याला या ठिकाणी घ्यायची आहे. ही सुकी चणा डाळ आहे. आपण काय करूया, ही सुकी चणा डाळ या ठिकाणी भिजवून आम्ही घेतली आहे. चार पाच तास भिजवल्यावर चांगली डबल होते. बघा मी दाखवतो आपल्याला, अशा प्रकारे चांगली अशी डबल होते आणि डबल झाल्यानंतर आपण ह्या चणा डाळीच्या भिजलेल्या चणा डाळीच्या डाळवड्या बनवायच्या. आणि त्यासाठी आपण या ठिकाणी दोन मोठ्या लसणीच्या पाकळ्या कटिंग करून घेतल्या आहेत. एक इंच आलं आहे, दोन तीन मिरच्या आहेत, कोथिंबीर आहे, कढीपत्ता आहे. या ठिकाणी आम्ही कढईमध्ये तेल सुद्धा तापत ठेवलं आहे. थोड्या वेळाने तेल तापेल चांगलं कडकडीत, तोपर्यंत आपण काय करूया, ही भिजलेली चणा डाळ आहे ना थोडीशी मिक्सरमध्ये घालून घेऊया. आपल्याला काय करायचं आहे, या चणा डाळीच्या आहेत ना डाळ वड्या पण बनवायच्या आहेत आणि पाणी नितळवून आपल्याला घ्यायचं आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी आम्ही पाणी नितळवून चणा डाळ, भिजलेली चणा डाळ वापरत आहोत. आणि ही थोडीशी चणा डाळ आम्ही बाजूला ठेवली आहे, एक चमचा आपण पाहू शकता. आणि ही चणा डाळ आपल्याला चरचरीत दळायची आहे, म्हणजे चरचरीत फिरवायची आहे. मध्ये आपण ह्या मिरच्या टाकायच्या, दोन तीन मिरच्या टाका आणि मग नंतर दोन चार लसूण असतात ना, लसणीच्या पाकळ्या सोलून कटिंग करून त्यामध्ये ॲड करा. आणि हे पहा या ठिकाणी कढीपत्ता सुद्धा आपण वापरत आहोत आणि कढीपत्ता आणि कोथिंबीर मिक्स केले. जरा आलं जे आहे एक इंचाचं आलं आम्ही झेजरून चांगलं घेतलेलं आहे, ते सुद्धा ॲड करायचं. पहा पाव चमचा हळद आपण ह्या ठिकाणी ॲड करायची, अर्धा चमचा लाल मिरची पावडर ॲड करा, एक छोटा चमचा धने पावडर आपण ॲड करायचं. हा आहे मालवणी मसाला, तो सुद्धा अर्धा चमचा एक चमचा वापरला तरी चालेल. आणि हे चवीनुसार मीठ आपण यामध्ये ॲड करायचं आणि मग हे मिश्रण चरचरीत मिक्सरला लावून आणूया. चणा डाळ मिक्सरला लावून आणलेली आहे, आपण झाकण उघडून पाहूया. बघा वाव, बाजूच्या बाउलमध्ये ही जी चणा डाळ आहे ना अख्ख्या चणा डाळीमध्ये मिक्स करायची आहे. चला मिक्स करून घेऊया. बाउलमध्ये चणा डाळीचं मिश्रण हे केल्यानंतर हे मिश्रण मिक्स करून घ्यायचं, म्हणजे ती अख्खी चणा डाळ पण आपल्याला दिसली पाहिजे ना चणा डाळीच्या वड्या बनवायला. चणा डाळीचं हे मिश्रण चांगल्या प्रकारे मिक्स करून झालेलं आहे. चणा डाळीचं मिश्रण आहे ना त्यामध्ये हे कडकडीत गरम तेल जे आहे एक चमचा आपण ॲड करूया. चला हे कडकडीत गरम तेल ॲड केलं ना एक चमचा, तर काय होतं, चणा डाळीच्या वड्या ज्या आहेत त्या छान सुंदर कुरकुरीत बनतात. आणि मग अशा प्रकारे जरा मिक्स करून घ्यायचं आणि मग हाताच्या बोटांना म्हणजे बोटांना तेल लावायचं आणि मग चणा डाळीच्या वड्या बनवायला सुरुवात करायच्या, म्हणजे डाळ वड्या बनवतात ना तशा. चला कशा करायच्या त्या मी दाखवतो. हे बघा अशा प्रकारे हे थोडंसं पोर्शन घ्यायचं आणि मग नंतर ना दुसऱ्या हाताने एकमेकांना म्हणजे ते गोल गोल करायचे लाडवासारखे आणि मग नंतर चप्पट करायचे.
थोडासा पोर्शन.
झाल्या आपल्या चणा डाळीच्या वड्या. आणि मग ही अशा प्रकारे बनवून झाली काय मग आपण काय करायची मी दाखवतो जवळून. हे बघा, ही अशी बनली चणा डाळीची वडी. दुसऱ्या बोटांवर घ्यायची, मग हे कडकडीत गरम तेलामध्ये अलगद सोडायची. हे पहा, अशी गरम गरम तेलामध्ये सोडल्यावर चणा डाळीची वडी छान दिसते. दुसरी सुद्धा आम्ही यामध्ये सोडत आहोत, घेतलेल्या आहेत त्या सुद्धा आपण या तेलामध्ये सोडलेल्या आहेत. हे जे बुडबुडे येतात ना, ते बुडबुडे थोडे कमी झाले काय मग तळल्या जातात. आणि मग नंतर जर एकमेकांवर येत असतील ना, जर झाऱ्याने जरा वेगवेगळ्या करा. खूप बघा जवळून दाखवतो कशा कशा झाल्या आहेत. वाव, अश वाव, अशाच बनतात चणा डाळीच्या सुंदर सुंदर वड्या. अशा प्रकारे या चणा डाळीच्या वड्या आपल्याला बनवायच्या आहेत, फ्राय करायच्या आहेत. बघा ब्राउनिश झालेल्या आहेत ना चणा डाळीच्या वड्या. आपण हे चणा डाळीच्या वड्या बाहेर काढून घेऊया. याला चणा डाळीच्या वड्या किंवा किंवा डाळीच्या वड्या अशा म्हणतात. चला दोन दोन वड्या आपण तेल नितळवून या डिशमध्ये काढून घेऊया. वाव, खूपच सुंदर. हां बघा झालेत की नाही छान अशा चणा डाळीच्या वड्या. वाव, आपण पाहू शकता या ठिकाणी उरलेलं चणा डाळीचं जे मिश्रण आहे ना, त्यामध्ये आपण हा कटिंग केलेला बारीक चिरलेला कांदा जो आहे, छोटा कांदा आपण या ठिकाणी वापरायचा किंवा मोठा कांदा जो आहे तो अर्धा वापरला तरी चालेल.
छोटा एक.
आणि मग हे मिक्स करायचं, म्हणजे हे ऑप्शनल आहे. जी लोक कांदा लसूण वापरत नाही त्यांनी कांदा लसूण नाही वापरला तरी चालेल. मिक्स करून घ्यायचं छान प्रकारे. काय आहेत म्हणजे सुरुवातीला आम्ही चणा डाळीच्या ज्या वड्या चार बनवल्या ना, त्या चणा डाळीच्या वड्या माझ्या भावाला आवडणार, कारण का त्याच्यात आम्ही कांदा घातला नाही आहे आणि ह्याच्यात आम्ही कांदा घातला आहे कारण का मला आवडतात म्हणून. म्हणजे आमच्या घरात सर्वांना कांदा घातलेल्या आवडतात, फक्त माझ्या भावाला नाही आवडत कांदा घातलेल्या वड्या. म्हणून मी उरलेल्या पिठामध्ये जरा कांदा घालून चणा डाळीच्या वड्या बनवतोय. हे मिश्रण मिक्स करून झालेलं आहे. म्हणजे चला ह्या म्हणजे अशाच प्रकारे आपल्याला चणा डाळीच्या वड्या बनवायच्या आहेत, जे पहिल्याच प्रकारे बघा. आणि मग नंतर चणा डाळीच्या वड्या करताना आपल्याला तशाच चपट करायच्या आहेत. गोल केल्यानंतर हाताने प्रेस करायचं आणि मग चणा डाळीची वडी बनली. आणि मग ती वडी अलगद आपण किनारपट्टीने पण छान करायची आणि आणि मग नंतर ही तेलामध्ये गरम गरम तेलामध्ये सोडायची. चला ही दुसरी चणा डाळीची वडी टाकली.
हम्म. सर्व चणा डाळीच्या वड्या आपण या कढईमध्ये तळायला टाकायच्या आहेत. आपण पाहू शकता या ठिकाणी या सर्व चणा डाळीच्या वड्या ज्या आहेत ते छान पद्धतीने तळल्या जात आहेत. जरा बुडबुड्या कमी झाले ना तर मग आपण हे तळलेले चणा डाळीच्या वड्या छानशा अशा गरम गरम चाय बरोबर खायला घ्यायच्या, कारण का पाऊस सुद्धा बाहेर छान येत आहे आणि ह्या थंडगार वातावरणामध्ये आपण गरमागरम चाय बरोबर या चणा डाळीच्या वड्या आपण खायच्या आहेत. जरा परतून घ्यायच्या, सुटसुटीत करून घ्यायच्या. बघा झाल्यात की नाही छान अशा सोनेरी सोनेरी रंगाच्या चणा डाळीच्या या वड्या आहेत. कांदा घालून सुद्धा खूप सुंदर बनतात.
Dal vada.
याला डाळवडी असेच म्हणतात, मराठी भाषेत डाळवडीच म्हणतात. पण मी डाळवडी म्हणा किंवा डाळीच्या भाज्या म्हणा, शेवटी काय या जरा गोल भाजीसारख्या टाकल्या तर भाज्याच बनतात, पण आपण ह्या वड्यांच्या साईजचे बनवल्यात ना, म्हणून आपण याला डाळ वड्या म्हणायच्या. बुडबुडे खूप प्रमाणात कमी झालेले आहेत हे बुडबुडे. आपण झाऱ्याच्या सहाय्याने आपण ह्या चणा डाळीच्या तळलेल्या भाज्या नितळवून बाहेर काढूया. प्रेक्षकांनो बघा किती सुंदर तयार झाले आहेत ना. हे तेल नितळवायचं आणि मग आपण ह्या काढून घ्यायचं. हां, चला नितळलं तेल, चला ह्याच्यातच आपण ॲड करूया. वाव, खूपच सुंदर. यात हिरव्या मिरच्या आपण तळून घेऊया. आणि या मिरच्यांना आहे ना आम्ही आहे ना मधून कटिंग करून घेतलेले आहेत. मिरच्या जेव्हा आपण तळून काढतो ना त्यावेळेला त्या फुटू नयेत म्हणून आम्ही मधून जरा चीर केलेली आहे मिरच्यांना, जेणेकरून ह्या मिरच्या छान अशा तळल्या जातील. मिरच्या तळून झालेल्या आहेत आणि ह्या मिरच्या या चणा डाळीच्या भाज्यांच्या वरती अशा सोडायच्या. वाव, खूपच सुंदर तयार झालेल्या आहेत ना. यातली एक वडी आपल्याला मी दाखवतो केवढी कुरकुरीत झालेली आहे. हे पहा, आवाज ऐकला बघा. चला मी ही तोडून सुद्धा दाखवतो किती सुंदर तयार झालेली आहे. वाव, खूपच सुंदर तयार झालेली आहे चणा डाळीच्या वड्या. अशा प्रकारे आम्ही चणा डाळीच्या वड्या बनवल्या आणि ह्या वड्या आपल्याला मी जवळून दाखवत आहे. वाव, खूपच सुंदर बनलेल्या आहेत या चणा डाळीच्या वड्या. तर मग आपण या चणा डाळीच्या वड्या खायला घेऊया. ही रेसिपी आवडली असेल तर घरी नक्की करून पहा आणि या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा.